नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ जो तुम्ही पाहताय तो आहे तो म्हणजे दिवाळीचा. दिवाळीला आम्ही गावाला गेलेलो आणि म्हणजे आम्ही पाडव्या दिवशी तिथे पोचलो. लक्ष्मीपूजन नाही नाही लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही तिथे पोचलो आणि गेल्या गेल्या पहिल्यांदा आंघोळ केली आणि सारवायला घेतलं ते म्हणजे रांगोळीसाठी. आता आदल्या दिवशी म्हणजे नरक चतुर्थी दिवशी आम्ही मुंबईलाच नरक चतुर्थी साजरी केली, म्हणजे पहिली आंघोळ होती त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही गावाला पोचलो. आता गावाला पोचल्यानंतर त्याच दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आम्हाला बाळाचं welcome करायचं होतं, कारण बाळ आलेलं पण बाळाचं welcome केलं नव्हतं. मग आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं, जेवलो आणि जेवल्यानंतर मग तयारी करायला सुरुवात केली. म्हणजे जरी दिवाळी चालू झाली असली तरी दादांनी आमच्या काहीच तयारी केली नव्हती, म्हणजे लाईटिंग वगैरे हे सगळं काहीच केलं नव्हतं. मग सगळं ते करायला घेतलं आम्ही आणि वेलकमची तयारी चालू झाली. संध्याकाळी लक्ष्मीपूजनसुद्धा होतं. ते सगळीच तयारी माझ्या एकटीवरच येऊन ठेपली होती. तर अशा प्रकारे रांगोळी काढली, फुलांची फुलं वगैरे मी सगळं मुंबईवरूनच घेऊन गेलेली, कारण मग तिथे लांब जावं लागतं, खेडेगावामध्ये गाव असल्यामुळे मग तिथे लांब जावं लागतं, त्याच्यामुळे मग मुंबईहूनच घेऊन गेलेलो. हे सगळं जे होतं वेलकमचं सगळं जे सामान वगैरे ते सुद्धा मुंबईवरूनच घेऊन गेलेलो. ओवीचे बाबा आणि आम्ही दोघं सगळं करत होतो. त्यानंतर मग स्पीकर वगैरे हे सगळं पण झाली सगळी तयारी आणि असं आमचं घर घरात लखलखाट झाला होता. लक्ष्मीपूजनची तयारीसुद्धा झाली होती. त्यानंतर मग आम्ही गाडीची पूजा करून घेतली, टू व्हीलरची, सगळ्यांनीच, म्हणजे निकिता, त्यानंतर आई, मी. आणि निकिता आदल्या दिवशीच आली होती, कारण अमावस्या होती. मग अमावस्या दिवशी ती कशी येणार, त्याच्यामुळे मग ती आदल्या दिवशीच आलेली. मी म्हटलं आदल्या दिवशी ये, आणि असंही तिचं welcome झालेलं आहे पहिल्यांदाच, पण तरीसुद्धा काका काकींकडून काहीतरी नको का म्हणून मग आम्ही welcome करायचं ठरवलं होतं. मग ती आदल्या दिवशीच आली होती आणि आम्ही गाडीची वगैरे पूजा करून घेतली. दादांनी नारळ वगैरे वाढवला आणि मग लक्ष्मीपूजनची सुद्धा तयारी म्हणजे तयारी करून ठेवली होती. लक्ष्मीपूजन केलं.
फोडा तिथे नको त्याला, नासका निघाला पावला की असं जातं. चला, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न.
लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मग आम्ही घेतलं ते म्हणजे फटाके उडवायला. हां, त्या अगोदर welcome झालं बरं का. आता वेलकमचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्ही बघू शकता जाऊन, आणि ह्याच्यामध्ये मी काही ते नाही टाकलं. तर मग लक्ष्मीपूजन झाल्यानंतर welcome झालं. त्यानंतर मग आम्ही फटाके वाजवायला सुरुवात केली, खूप एन्जॉय केलं. आणि तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा आनंद काही वेगळाच असतो. जेव्हा आम्ही मुंबईला म्हणजे तसं झालंच नाही कधी, साधारण एक दोन वर्ष असं झालं असेल की आम्ही मुंबईला आहोत आणि सगळे म्हणजे दादा गावाला आहेत, आई गावाला आहेत, मग तो कसं तरीच वाटतं खरं. वेगवेगळं सेलिब्रेटच होत नाही, सारख्या आठवणी येतात. पण जेव्हा सगळे मिळून आम्ही एकत्र सेलिब्रेट करतो तेव्हा खूप मजा येते आणि खरंच खरंच खूप छान वाटत होतं. दिवाळी आम्ही एकत्र सेलिब्रेट करत होतो.
आता ह्याला ओवा, ह्याला ओवा.
त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी दिवाळी पाडवा होता आणि दिवाळी पाडव्या दिवशी आमच्याकडे बहीण भावाला आंघोळ घालते. त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाल्या सगळ्यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ काय मी टाकू नाही शकले, त्याचं कारण सुद्धा मी सांगते पुढे. त्यानंतर मग तुम्हाला माहिती असेल गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये जो जेव्हापासून व्हिडिओ मी चालू केले तेव्हापासून मी दिवाळीला गावाला गेल्यानंतर मेंढ्या पळवण्याचा कार्यक्रम असतो तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा मेंढ्या पळवण्याचा कार्यक्रम चालू झाला होता. आता इथे मी जाऊच शकले नव्हते कारण घरी जरा तयारी वगैरे होती. त्यानंतर मग ओवीचे बाबाच गेले होते, त्यांनीच हे व्हिडिओ वगैरे काढले आणि मग मी त्यांच्याकडून घेतले. आणि ह्याचसाठी म्हणजे ओवीच्या बाबांना बाबांच्या मोबाईलमध्ये अर्धे व्हिडिओ, माझ्याकडे अर्धे व्हिडिओ आणि ह्या सगळ्या कारणामुळे हा दिवाळीचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत खूप लेट शेअर करता आला आहे. आणि आपलं डे केअर सुद्धा असल्यामुळे मग ते काय होतं की त्यांच्या मोबाईलमध्ये अर्धे व्हिडिओ, माझ्या मोबाईलमध्ये अर्धे व्हिडिओ आणि ते सगळं जम्बलिंग झालं आणि व्हिडिओ एडिटिंगला सुद्धा वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे हे सगळं झालं. तर मग काय होतं असं कार्यक्रम की ज्यामुळे मला मेंढ्या पळवण्याच्या तिकडे जाय जाता नाही आलं. तर आज होतं आमच्या बाळाचं बारसं. पाडव्याच्या मुहूर्तावर म्हटलं बारसं करून म्हणजे करावं, कारण मग नंतर आम्हाला सगळ्यांना एकत्र येता येणार नव्हतं. डे केअरमुळे सुट्टी अजिबात भेटत नाही. ऑफिसला माणूस जातो ना तर ऑफिसला निदान एक दोन दिवस सुट्टी घेता येते, पण डे केअर आपला स्वतःचा बिझनेस जेव्हा असतो तेव्हा सुट्टी घेऊन चालत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं जर आलोच आहे आता दिवाळीला तर दिवाळी पाडव्या दिवशीच आपण बारसंही करून घेऊया. ही सगळी तयारी आमची चालू होती. त्यानंतर संध्याकाळी सगळ्या बायका वगैरे आल्या, पाहुणे वगैरे आले सगळे आणि आमची बारशाची तयारी म्हणजे आता बारसंच आहे, ती सगळी तयारी चालू झाली. सगळी तयारी म्हणजे आम्ही रेडी झालो होतो, पाहुणे आले होते, स्पीकर वगैरे हे सगळं चालूच होतं. निकिता सुद्धा फार छान तयार झाली होती, फार छान दिसत होती. येल्लो कॉम्बिनेशन केलेलं. आता भाऊजींना सुद्धा येल्लोच घालायचं होतं, पण त्यांनी ते काय घातलंच नाही, तर त्या दोघींचंच झालं येल्लो आणि अंशचं आणि दोघांचं सेम नव्हतं झालं, पण वेगळंच झालं. पण निकिताचं आणि बाळाचं सेम झालेलं. त्यानंतर मग चौरंग वगैरे गव्हाचा मांडून घेतला आणि मळवट भरून निकिताची आमची सासरची पहिली ओटी मग मी भरली.
नाही म्हणता म्हणता खूपच उशीर झालेला, त्याच्यामुळे सगळं घाईघाईमध्येच झालं आणि कितीही ठरवलं की उशीर नाही करायचा आणि वेळेवर सगळं, पण तसं होतच नाही दरवेळेसप्रमाणे. ह्या दोन्ही आत्या आहेत, ज्या उजव्या साईडच्या दिसत आहेत त्या बाळाची चुलत आत्या आहे आणि ज्या डाव्या साईडच्या दिसत आहेत त्या बाळाची मावस आत्या आहेत.
देवीची नाव घ्या. रुक्मिणी,
तर त्या दोन्ही आत्यांनी मिळून बाळाचं नाव ठेवलेलं आहे.
तुळजा, अंबाबाई, दुर्गा.
बाळाचं नाव तुम्हाला नंतर कळेलच.
पाच वेळा करा ना, पाच वेळा करा. लव लव झालं ना, झालं ना पाच वेळा?
मी नाही धरा तरी साखर.
हा घ्या.
कुर्र आमच्या प्राचीला खेळवायला कुर्र. अजून काय अला, ही स्पीकर करा की.
आता तुम्हाला सांगितले ते काय हो?
सोन्याचा घेतो या ढाळ, पडला उजीड तीन या काळ, दीपली नेतर दोन्ही या डोळ, करतो भक्ताचा परिया पाळ, कृष्ण जन्मेला कंसाचा काळ, जस जकीत अरत्याचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, श्री कृष्ण व उडवी रंग, जो बाळा जो रे जो, श्री कृष्ण व उडवी रंग.
तुम्हाला यायचं व्हिडिओमध्ये? तुम्हाला यायचं व्हिडिओ?
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
बाळाचं नाव रिव्हील केलं आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर मग भजन झालं. कोणतीही आमच्या घरात काहीही असेल, म्हणजे सवासणी असतील, कोणताही कार्यक्रम असेल तर त्या दिवशी आमच्याकडे भजन हे असतंच. त्यामुळे भजन झालं आणि तो दिवस तिथेच संपला.
त्यानंतर तिसऱ्या दिवशीचा काय व्हिडिओ माझा शूट झालाच नाही. आणि हा आहे चौथा दिवस, म्हणजेच भाऊबीजच्या नंतरचा दिवस. त्या दिवशी होतं लग्न आणि आम्ही लग्नाला चाललो होतो. आता लग्न कोणाचं होतं तर माझी जी धाकटी भावजय आहे तिच्या भावाचं लग्न होतं. तर मग आम्ही निघालो, म्हटलं जर आहेच तर मग लग्न करून जाऊयात. मग लग्नाला गेलो आम्ही आणि नुकतोच पोचलो तोपर्यंत इतका पाऊस आला, बापरे! असं वाटलं की लवकर पोचलो ते बरं झालं, कारण पावसात जर सापडलो असतो तर चौघच्या चौघं भिजलो असतो. चांगली नवीन साडीसुद्धा खराब झाली असती. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पाऊस म्हणजे यावेळेस इतक्या दिवस पाऊस पडलाय की असं देवाला प्रार्थना करावी लागली की प्लीज देवा पाऊस थांबव आता. लग्नात सुद्धा पाऊस म्हटल्यावर काय, मग इतकं सगळं प्लॅनिंग करून सुद्धा लग्नात पाऊस येणार तर सगळा मूड ऑफ होतो. त्यानंतर मग पाऊस जरा बंद झाला आणि ह्या नवरदेव आहे, नवरदेवाचा फेटा वगैरे हे सगळी तयारी चालू होती. वर्दावा निघणार होता, घोडा वगैरे नाचवतात ते सगळं. तर तिकडे काय मी जे गेलीच नाही, कारण पूर्ण चिखल चिखल झालेला आणि त्या चिखलातून कशी जाणार, म्हणून मग मी नाही गेली. इकडे आरवी आणि ओजस गुपचूप काहीतरी खात होते. आरवी खूप दिवस झाले गावालाच होती, त्याच्यामुळे ओजस आणि दोघं किती दिवस झाले भेटले नव्हते. आणि आरवी आम्हाला बघून इतकी खुश झाली, मी तिला पहिल्यांदा असं इतकं खुश झालेलं बघितलं आणि ते गुपचूप आतमध्ये जाऊन खात होते. त्याच्यानंतर आम्ही मंडपात पोचलो.
सोमा खांडेकर यांच्याबरोबर सगळे यांना पाचशे रुपये तयार होत आहे. हॅलो हॅलो
हे आहेत आमचे नवरा नवरी आणि नवरा नवरीने सुद्धा खूप छान एंट्री घेतली. आता मला पुढून व्हिडिओ काढता आला नाही, कारण मी तिथे खाली बसलेली आणि बाजूला सगळा चिखल होता. उठल्यानंतर मग सगळंच कागद तो खराब झाला असता, त्याच्यामुळे मला उठता आलं नाही.
वधूवरा कुर्यात शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुमुहूर्तदेव तारा.
लग्न खूप छान झालं, जेवणसुद्धा छान होतं आणि आम्ही जेवलं वगैरे आणि घरी गेलो. घरी गेल्यावर काय फर्स्ट मंथ सेलिब्रेशन केलं, कारण महिना झाला होता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच उठून आम्ही निघालो ते म्हणजे मुंबईला निघायला. अभि आलेला, अभिची गाडी घेऊन आम्हाला न्यायला आणि पहिल्यांदाच आमच्या दारात गाडी आलेली, त्याच्यामुळे मग तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्याकडे गाडी वगैरे पहिल्यांदाच कोणाचीही गाडी हा असू द्यात, त्याची म्हणजे काय म्हणतात ओटी भरली जाते, नारळ फोडला जातो, ओवाळलं जातं, हे सगळं होतं. त्याच्यामुळे मग दादांनी नारळ वगैरे फोडून ते काय मानपान वगैरे केला अभिचा आणि त्यानंतर आम्ही निघालो. खरंच इतकं वाईट वाटत होतं येताना, म्हणजे इतकं म्हणजे पै प्रत्येक डे टू डे इतकं प्लॅनिंग करून येते मी की ह्या दिवशी हे करायचं, त्या दिवशी ते करायचं, आणि जेव्हा निघायची वेळ येते तेव्हा इतकं वाईट वाटतं. आणि त्यातल्या त्यात माझ्या ज्या आजी सासू आहेत, म्हणजे ओवीच्या बाबांची ज्या आजी आहेत, त्या खूप म्हणजे त्यांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे खूपच यावेळेस खूप कसं तरी वाटत होतं. जायचं जायचा मूडच नव्हता, असं वाटत होतं थांबावं. आणि आजी पण बोलल्या की तू नंतर ये लवकर वगैरे, त्याच्यामुळे मी लवकरच नंतर जाणार आहे मी गावाला, कारण आजींसाठी नक्कीच मला जावंच लागणार आहे. तर अशा प्रकारे आमचा आमचे गावचे दिवस गेले. अशा प्रकारे हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri.